इम्रान पठाण यांची काँग्रेसच्या जालना विधानसभा उपाध्यक्षपदी निवड, तर शेख इरफान यांची विधानसभा सरचिटणीसपदी निवड. स्वातंत्र्य दिनानिमित्त काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. दरम्यान खासदार कल्याण काळे आणि आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सामाजिक कार्यकर्ते इम्रान अजमत पठाण यांची काँग्रेस पक्षाच्या विधानसभा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर इरफान शेख मन्नान यांची विधानसभा सरचिटणीसपदी निवड करण्यात आलेली आहे. तर सय्यद रज्जाक यांचीही विधानसभा सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे. यावेळी युवक कार्यकर्ते अमीर शेख, जमीर शेख, सय्यद फैजान, सय्यद अमान, सोनू शेख, तन्वीर शेख, शाहिद शेख, शमशेर पठाण, सोहेल शेख, साहेब शेख, इरफान पठाण, गुलफाम शहा, हुसेन शेख, समीर शेख व इतरांची उपस्थिती होती.